तुम्ही लोकसभेला उमेदवार होते आणि तुम्हाला भुसावळ विधानसभेचा एक चांगला अनुभव आहे, काय सांगाल भुसावळ विधानसभेबद्दल?
तसं तर भुसा लोकसभेमध्ये भुसावळ लोकसभे आपल्या विधान लोकसभेचा अनुभव खूप चांगला आलेला आहे. पण तसं पाहिलं पब्लिकचा खूप जल्लोष होता आणि पब्लिकने निवडणूक हातात घेतली होती. परंतु नेमकं अं, काय झालं हे लक्षात आलं नाही. परंतु प- जनतेचा रोड तर माझ्या बाजूनेच होता, आमच्या पक्षाच्या बाजूनेच होता. परंतु काही काही अ, छोटे मोठे जे काही लोकांनी गडबड केली, काही आमचेच अ, गद्दार होते असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळेच आमचा आपला जो अ, इथे जे प- विजय पराजय झालेला आहे किंवा इथे जे लीड आम्हाला कमी झालेली आहे, त्याला कारण फक्त अ, आपल्यातलेच गद्दार आहे.
आता आ- विधानसभेच्या निवडणुका लागत आहे, आमदारकीबद्दल काय सांगाल?
मी नुकतंच तुम्हाला कल्पना असेल, आजच्या या कार्यक्रमाला सांगितलं की जनतेने पक्षनिष्ठ व्हावं, व्यक्तिनिष्ठ न व्हावं, नका व्हावं. व्यक्तिनिष्ठ झाल्यामुळे आणि नोटनिष्ठ झाल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. विधानसभेला मी आता हे सांगितलं की मी सर्व हे फॉरगेट केलेलं आहे. आता विधानसभेला आपल्या पवार साहेबांना या वयात, एवढ्या वयात ते चांगल्या प्रकारे म्हणजे की, अ, मेहनत घेत आहे आणि अ, जनतेसाठी एवढं काम करताय, तर त्यासाठी ज- पवार साहेबांना आपल्याला काहीतरी चांगल्या प्रकारे द्यायचं आहे. म्हणून विधानसभेत आपल्याला साहेबांना जवळ जळगावमधून पाच ते सहा आमदार द्यायचे आणि ज्या भुसावळची जागा ही आपल्याला परिपूर्ण ताकदीने लढायची आहे आणि ती लढून आपल्याला ते जिंकायची आहे.